हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर छान अशी सकाळ झालेली आहे आणि सकाळची सुरुवात माझी चहानेच होते. तर इथे चहा ठेवलेला आहे आणि बनवलेली होती आज टिफिनला बटाट्याची भाजी. तर नंतर मग विरांशला लागली होती भूक. मग नंतर लागलेली होती विरांशला भूक. तर मग ऑल टाईम फेवरेट लहान मुलांची भाजी असते म्हणजे ती म्हणजे भेंडी. तर भेंडी नेहमीच घरात ठेवावीच लागते, कारण कधीही कोणी काही सांगितलं विरांशला तर खूप जास्त आवडते. तर मग विरांशने आज काही खाल्लं पण नव्हतं सकाळपासून, मग डायरेक्ट जेवणच केलं. तर छान असं विरांशचं जेवण.
कापता कापता छान असं व्हिटॅमिन डी सुद्धा येतंय. आमच्या इथे गॅलरीमध्ये पूर्ण ऊन असतं. तर मग सकाळची जी कामं असतात ना ती सगळं इथेच बसून डायनिंग टेबलवर बसून भाजी निवडणं वगैरे करत असते. म्हणजे ऊन पण घेता येतं, व्हिटॅमिन डी पण घेता येतं आणि छान असं वाटतं. आणि आमच्या इथे कसं आहे ना, गॅलरीमध्ये तिघं सीझनचं ऊन छान येतं. म्हणजे उन्हाळ्यात पण कमी ऊन येतं, नंतर हिवाळ्यात आपल्याला ऊन पाहिजे असेल तर बरोबर सकाळी कोवळं ऊन येतं आणि पावसाळ्यात मग उन्हाचा प्रश्नच येत नाही, कधी ऊन तर कधी सावली असं असतं. तर खूप छान मस्तपैकी हे असे जे घर असतात ना पूर्व पश्चिम, तर तिथे उन्हाचा एक फायदा असतो. तर पूर्ण गॅलरीमध्ये ना माझं 12:30-1 वाजेपर्यंत छान ऊन असतं आणि नंतर मग जसं जसं ऊन उतरतं ना तसं तसं मग ते कमी कमी होत जातं अशा पद्धतीने. तर चला मग आता मी भाजी निवडते. आता गवती चहा सुद्धा निवडायचा, कापून ठेवायचा आहे. कोथिंबीर आणलेली होती तर कोथिंबीर सुद्धा आता धुवून घेते व्यवस्थित आणि मग
माझं भाजी निवडायचं काम चाललं होतं, विरांशी बडबड चाललेली होती आणि नंतर मग सगळं कांद्याची पात निवडून ठेवली. कारण असं जर आपण पटकन भाज्या निवडून ठेवल्या असतात ना तर मग आपल्याला सकाळी सकाळी घाई नाही होत. तर कोथिंबीरसुद्धा निवडून झाली आणि कोथिंबीर आहे ना मी धुवून घेते आणि मग वाळवून घेते आणि मग एका डब्यात स्टोअर करते. म्हणजे ना जेव्हा सकाळी टिफिनची घाई असते तेव्हा आपल्याला तो एक्स्ट्रा टाईम लागत नाही कोथिंबीर धुवायला, तर त्याच्यामुळे हे करत असते मी. आणि खूप छान अशी फ्रेश कोथिंबीर राहते धुतल्यानंतर. आता आहे ना सगळे छान अशा भाज्या वगैरे निवडून झालेल्या आहे मस्तपैकी. कोथिंबीर आता इथे वाळत घालते आणि गवतीच्या सुद्धा कापून ठेवली आहे.
सांग फ्रेंड्सला चॉकी खाऊ का विचार.
जोरात बोल. उद्या माझा बर्थडे, सगळ्यांनी या. मावशीजी, आज तर मला सोफा झटकायचा होता, जाऊ दे. झाला.
छान अशा भाज्या वगैरे निवडून झाल्या आणि आज मला आहे ना घर आवरायचं होतं, डस्टिंग करायची होती, कारण उद्या होता विरांशचा बर्थडे. तर छान अशा भाज्या वगैरे मग व्यवस्थित मी आता ठेवून दिल्या आणि नंतर मग सगळी डस्टिंग करायला सुरुवात केली. तर आमचा जो सोफा आहे ना तो खूप खराब होऊन जातो, नाही म्हटलं ना तरी बरीचशी धूळ त्याच्यावर येते आणि मग तो आहे ना 8 दिवसातनं एकदा क्लीन करून घ्यावाच लागतो, कारण मग मुलंसुद्धा खेळत असतात आणि मग मुलांना पण हाताला वगैरे धूळ लागते, त्याच्यामुळे ना मग मी हे करूनच घेत असते. पण आता जे पाय फ्रॅक्चर झाला ना त्याच्यामुळे डस्टिंगचं काम जास्त मी करत नाही आहे, 15 दिवसात महिन्यातनं करते. तर पायामुळे जास्त वेळ उभं राहता येत नाही, त्यामुळे मग आता सोफा वगैरे छान असं क्लीन करून घेते. आणि हे जे लिक्विड आहे ना ते मी साधं पाण्यामध्ये आपलं जे लिक्विड असतं ना सर्फ एक्सेलचं ते थोडंसं मिक्स करते एक चमचाभर आणि ते छान असं मग सगळीकडे स्प्रे करून ना सगळी धूळसुद्धा निघते आणि चांगलं छान अशी चकाकीसुद्धा येते. तर सोफा वगैरे ते छान माझा लावून झालेला आहे आणि बघा विरांश किती छान असं उड्या मारणं चालू आहे. तर आपण जेव्हा काम करतो ना मुलांना एक वेगळंच काहीतरी कुतूहल असतं, मस्त एन्जॉय करतात ते, तसंच आमचा विरासुद्धा करतो. त्यानंतर मग हे TV corner वगैरे सुद्धा सगळं क्लीन करायचं होतं, कारण त्याच्यावर सुद्धा बरीचशी धूळ होती. माझा पाय फ्रॅक्चर झाला असल्यामुळे मम्मीने जेव्हा केलं होतं ना त्यानंतर मग मी काही हातच लावला नाही. मम्मी गेल्यानंतर जवळजवळ आता महिना होतील तरी ते क्लीनच नव्हतं झालं. मग म्हटलं चला आज करूया, कारण उद्या बर्थडेसुद्धा आहे आणि बर्थडे वगैरे जर राहिलं ना तर हे सगळं केलं गेलंच पाहिजे, कारण छान असं वाटतं आपल्या घरात थोडंसं फ्रेश फील होतं. त्याच्यामुळे ना मग हे मी करतच असते, मुलांच्या बर्थडेला आवर्जून एक दिवस आधी करून घेते. तर मी जेव्हा क्लिनिंग करत होती तेव्हा त्याला सगळं करायचं होतं, मम्मा मी करतो मी करतो असं म्हणून नेहमीप्रमाणे त्याचं सुरू होती बडबड. आणि ते आता मी सगळी क्लिनिंग वगैरे करून घेते. आणि जेव्हा आपण क्लिनिंग करतो ना आपल्यालासुद्धा खूप छान वाटतं, थोडं दमायला होतं पण मग आहे ना आपल्याला एक वेगळीच फिलिंग येते, फ्रेश फील होतं आणि मस्तपैकी छान वाटतं घरामध्ये. तर सगळी फर्निचर पुसून घेतलं मी आणि नंतर आहे ना मग जी फ्रेम वगैरे होतं ते सगळं पुसून घेतलं. म्हटलं चला आज सुरुवात केलेलीच आहे डस्टिंगला, तर सगळंच क्लीन होऊन जाऊ दे. स्विच बोर्ड वगैरे सगळं पुसलं आणि हे जे लॅम्प दिसत आहेत ना वॉल हँगिंग लॅम्प, तर ते खूप छान आहे, ते मी फ्लिपकार्टवरून मागवले होते.
थांब, मी तुला फ्रंट कॅमेरा करून देऊ का?
मम्मी हात पुसत नाही ना, हा हात पुसणार नाही ना, पुसणार पुसणार नाही ना, पुसणार.
ठीक आहे. मग
उतरून जाऊ का? चालेल.
उजू घेऊ, वर घेऊ का?
सांग ना फ्रेंड्सला मी कुठे उभं राहिलो. बघा फ्रेंड्स, विरांश कुठे उभं राहिलाय दाखव तुम्हाला. हे बघा,
खूप छान असं मस्त आवरून झाले, मस्त सेट झाले आणि हे सगळे कवर्स आहे ना धुवायला काढलेले आणि म्हणून आता मग ते वाळले का छान असं सोफा सेट करेल. तर सगळीकडे मस्तपैकी क्लिनिंग झाल्यामुळे मस्त चकचक झालेलं आहे घर छान असं. आणि उद्या वीराचा बर्थडे, तर मग वीराचा बर्थडे म्हटल्यावर मला मुलांचा बर्थडे म्हटला ना तर खूप छान असं वाटतं, मस्त एनर्जेटिक वाटतं. तर बघा आता कोथिंबीर माझं काम होईपर्यंत वाळलेली आणि आता एक छान असं डब्बा घेतला मी कोथिंबीर स्टोअर करायला. तर ह्या डब्यात जर ठेवली ना मस्तपैकी 15 दिवस 10 दिवस तरी कोथिंबीर मस्त राहते फ्रेश. आणि आता चला तर मग हे सगळं आवरून झाले, दुपारी थोडासा आराम वगैरे केला आणि संध्याकाळी ना मग आम्ही गेलो होतो विरांशच्या शॉपिंगला, बर्थडेची शॉपिंग. तर बघा आमच्या इथे बिल्डिंगमध्ये किती छान असं वातावरण झालेलं आहे, मस्त संध्याकाळचं, उंचच्या उंच झाडं आणि खूप छान वाटतंय.
हॅलो फ्रेंड्स, तर आता आम्ही निघालेलो आहोत बाहेर विरांशच्या बर्थडेची शॉपिंगसाठी. तर बघा आता काय मान्यता.
हां,
घेतलं ड्रेस परत केला आपण त्यांना.
मग आहे ना बर्थडे ड्रेस घ्यायचा होता, तर बर्थडे ड्रेस कुठून घ्यायचा, कसा घ्यायचा काहीच डिसाईड केलेलं नव्हतं. तर म्हटलं चला एकदा एक चक्कर ट्रेंड्सला मारू, तर तिथे जर आवडला तर मग ठीक आहे, तिथून घेऊया, नाही तर मग झुडिओ हायच ऑप्शन म्हणून दोन ऑप्शन म्हणून आम्ही इकडे ट्रेंड्सला गेलो. तर ट्रेंड्समध्ये कपडे होते पण ना एवढे आवडत नव्हते ते, फक्त थंडीच्या सीझन पुरताच ते आपण घालू शकतो असं होते.
आरव
मग त्याच्यामुळे ना म्हटलं चला. आणि लहान मुलांचे कपडे कितीही कॉस्टली घेतले ना तरी ते नंतर आखडून जातात आणि मग ते त्यांची हाईट वगैरे वाढली का मग ते कपडे असेच वेस्ट जातात.
इकडनं
त्याच्यामुळे मी एकच प्रेफर करते की ना थोडं कमी किमतीतले, कमी रेंजमधले कपडे घ्यायचे आणि दिसायलासुद्धा अट्रॅक्टिव्ह असतील, मुलं असं घालू शकतील, म्हणजे कधीही डेली वेअरलासुद्धा वापरू शकते आणि कम्फर्टेबल असतील मुलांसाठी, असे कपडे मी चूज करत असते मुलांसाठी. तर ट्रेंड्सला बघितले कपडे बरेचसे आणि मग आरवचं
विरांशला स्वेटर घ्यायचं रे,
शर्ट मध्ये घ्यायचं की साधं शर्ट घ्यायचं?
चाललं होतं. जेव्हा विरांशचा बर्थडे असतो ना, विरांशसाठी शॉपिंग असेल किंवा काही असेल ना, तर आरवच पहिले ना एक नंबर
साधं हो, त्याला गरम होत होतो घालणार सेट कुठे? सेट
सेट नाही म्हणतो.
असतो की आरवच स्वतःचं सगळं चूज करून घेतो नेहमीप्रमाणे आणि म्हणतो की मला हे घ्यायचं आहे असं.
नाहीये.
तर सगळे कपडे वगैरे बघत होतो आम्ही आणि खूप छान छान प्रिंट टी शर्ट होते मुलांचे, पण म्हटलं बर्थडेच्या हिशोबाने पाहिजे ना तसं मिळत नव्हतं.
गर्ल्स आहे का? असं नाही घालणार तो.
मग भरपूर असं शोधलं तर एक दोन शर्ट आवडला मला, पण मग तो आहे ना त्याचं एजमध्ये म्हणजे त्याच्या साईजनुसार नव्हता तो, तर त्याच्यामुळे म्हटलं तो स्किप केला. आणि नंतर मग वीरालाच विचारलं की वीरा तुला कसा ड्रेस हवा आहे, तर मग विरांशला पाहिजे म्हणजे आपण जे म्हणतो ना तसं लगेच म्हणतो की मला हा पाहिजे तो पाहिजे असं. तर बघा आता काय म्हणतो.
शर्ट घेऊ.
हा स्पायडरमॅन.
हा अरे असं घे ना.
हा पाहिजे स्पायडरमॅनचा.
199चा आहे, मस्त आहे कपडा.
दाखव
स्पायडरमॅन.
तो बघा तो वरचा स्पायडरमॅनचा कितीचा आहे.
मम्मी, दाखव ना.
हा छान आहे ना रे.
नाही ना, स्पायडरमॅनचा.
हा कोणता मॅन आहे? स्पायडरच आहे ना, सुपर आहे का? स्पायडरमॅन कसा असतो विरांश?
स्पायडरमॅनचा.
विरांश तुझ्या बर्थडेचे पण कपडे घेऊन घेतो आणि.
अय नको.
तर आता आम्ही आलेलो ट्रेंड्समध्ये आणि बघा हा शर्ट 7 to 8 आहे.
हा,
तर आरूला घ्यायचा आहे अशी टी शर्ट आणि अशा पद्धतीने सगळे.
साईज नाही 7 to 8 का चेंज करून जाऊ बघू का मम्मी? चेंज करून बघू.
वाव छान दिसतो रे विरू, घ्यायचा तुला?
हा.
हा दाखव विरू, मागे मागे कसं आहे. वा वा वा, क्या बात है.
मम्मी बघ.
आता आलाय बरोबर. बघतो बरं कितीच आहे.
500.
आणि हा बघ, हा हा वाला
हा आला.
कलरफुल कलरफुल खालचा. कपडे सगळे बघत होतो आणि आरव तर खूप छान छान काढत होता, म्हणजे जसे मोठे मुलं वेअर करतात ना तशा स्टाईलचे कपडे काढत होता, टी शर्ट वगैरे. तर म्हटलं बाबा अजून वेळ आहे तुला, नंतर बघूया. आणि पण मग काही एवढे आवडलेच नाही आणि थोडी ना रेंज पण मला हाय वाटली ट्रेंड्सची ॲज कम्पेअर टू झुडिओ.
तुला हाच आवडलाय का? जाऊ दे, घेऊन टाक.
तर म्हटलं चला जाऊ द्या, इथे न घेताना आपण झुडिओला एक चक्कर मारूया, झुडिओला कसे ते सुद्धा बघूया, जर आवडले तर तिकडून घेऊया, नाहीतर मग लोकल मार्केटमध्ये घेता येईल.
कितीचा आहे तो? 30% ऑफ मध्ये वाटतं का नाही? अरे इकडे पण आहे ते व्हाईट मध्ये बघ, भरपूर सारे स्पायडर.
तर चला मग आता आम्ही चाललोय झुडिओला.
इकडे विरू काय घ्यायला आला? काय
बघा लावून जीन्सवर आणि डीमार्टला जीन्स बघू एखादी.
वा वा वा, छान दिसतो वीराला. इकडे पण आहे वीरू, थांब दाखव वीरू, किती छान दिसतोय वीरा. आज घे.
झुडिओला छान छान ड्रेस होते, ट्राय वगैरे करून पाहिले आणि छान पण दिसत होते त्याला. मग एक ड्रेस फायनल केला आम्ही, तर कोणता घेतला ते सुद्धा तुम्हाला कळेलच. आणि त्यानंतर येणार नंतर मला दोन आवडले डेली वेअरसाठी, तर ते दोन टी शर्टसुद्धा घेतले, 149चे होते ते. तर खूप छान रिझनेबल आणि व्यवस्थित असे कपडे मिळतात झुडिओला आणि डेली वेअरसुद्धा करू शकता, बाहेरसुद्धा ऑकेजनल वेअर करू शकतो. असे कपडे मी घेते मुलांसाठी, म्हणजे कसं जास्त महाग पण नाही आणि पैसे पण नाही वेस्ट होत.
तुला आवडतोय का? त्याची फॅशनच आहे आरवची, पण आखूड होतोय आरव.
अरे विरू, तुला काय घेतलं?
बघा इकडे ना आमच्या विरांश शॉपिंग बॅग रेडी झाली विरांशची आणि विरांशने सगळी छान अशी शॉपिंग केलेली आहे मस्त.
मी बिलच करणार.
आणि आता आम्ही खाली जातोय.
तुला काय घेतलं?
तर विरांश खूप खुश झाला की माझा बर्थडे यावेळेस जास्त कळायला लागला ना, त्याच्यामुळे मग वेगळाच हॅपीनेस आहे.
का बरं घेतले? काय बर्थडे तुझा? बाबा, मज्जा आहे वीराची.
आता
केक घेणार आहे तू अजून?
मम्मा.
अ बबडी वीरा, आपण हे लावू मम्माला, मम्माला घ्यायचंय.
हा गायची ना.
हा.
तर मग झुडिओला आहे ना खालच्या सेक्शन.
मस्ती मस्ती कर, जम्पिंग जंपांग. हाय फ्रेंड्स कर. माझा बर्थडेला या.
तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
मी शॉपिंग करायला आलोय.
भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
कुठे आलाय तू?
तोपर्यंत सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या फ्रेंड्स आणि बाय.
हा, नीट सांग.